आनंदाची बातमी! निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यावरती 2,000 रुपये जमा. होय, पंतप्रधान narendra modi यांच्या हस्ते आज या ठिकाणी 21वा हप्ता PM किसान योजनेचा पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यात आलेला आहे. होय शेतकरी बांधवांनो, पंतप्रधान narendra modi तामिळनाडू येथून PM किसान योजनेचा 21वा हप्ता 2,000 रुपये पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग केले आहेत. तब्बल 18,000 करोड रुपये शेतकऱ्यांना या ठिकाणी देण्यात आलेले आहे. स्क्रीनवरती आपण लाईव्ह पाहू शकता, पंतप्रधान narendra modi PM किसान योजनेचा 21वा हप्ता जारी करत आहेत. या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता, पंतप्रधान narendra modi या ठिकाणी PM किसान योजनेचा जो 21वा हप्ता थेट DBTच्या माध्यमातून एक बटन दाबून या ठिकाणी पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यात आलेला आहे. तब्बल या ठिकाणी 9 करोडपेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या खात्यावरती 2,000 रुपयाची रक्कम या ठिकाणी जमा करण्यात आलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी ट्विटरच्या माध्यमातून सुद्धा माहिती देण्यात आलेली आहे. माननीय पंतप्रधान श्री narendra modi यांच्या एका क्लिकवर DBTद्वारे PM किसानच्या 21व्या हप्त्या म्हणून देशातील 9 कोटीहून अधिक शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 18,000 कोटी रुपयाहून अधिक रक्कम थेट हस्तांतरित या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तर माननीय प्रधानमंत्री श्री narendra modi के एक क्लिक पर देश के 9 करोड़ से अधिक किसानों को PM किसान की 21वीं किस्त रूप में 18,000 करोड़ से अधिक की राशि DBT माध्यम से सीधे उनके बैंक खाते में ट्रान्सफर की गई है. आता महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना किती रक्कम मिळाली आहे? तर या ठिकाणी महाराष्ट्रात या योजनेचा मोठा लाभार्थी वर्ग असून एकूण 90,41,241 पात्र शेतकरी कुटुंबाच्या खात्यात सुमारे 1,808 कोटी 25 लाखाची रक्कम जमा झालेली आहे. तर राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये कृषी विभाग, महसूल विभाग तसेच बँकिंग यंत्रणेने समन्वय राखत हप्त्याचे वितरण या ठिकाणी वेळेत पार पाडले आहे. शेतकऱ्यांना हप्ता मिळाला आहे किंवा नाही तपासण्यासाठी सरकारने अधिकृत पोर्टल आणि मोबाईल ॲपद्वारे सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी हे अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.